Hi friends, good morning, welcome to my new blog. आज आहे ट्यूजडे आणि आज आहे मायराच्या सवासणी. त्यामुळे पटापट सकाळी लवकर उठलो, नाश्ता केला आणि जेवणाची तयारी लागली. दुपार सकाळचं जेवण वेगळं होतं आणि नंतर रात्रीचं जेवण सवासण्यांचं होतं. त्यामुळे सकाळी आपलं नॉर्मल जेवण बनवलं आणि आम्ही आज शेतात जाणार होतो. फर्स्ट टाईम मी शेतात जाणार होते. म्हणजे विशाल खूप दिवस झालं बोलत होता, म्हणजे 2 दिवस झालं जाव्या जाव्या, म्हणून म्हटलं ठीक आहे आज जाऊया. तर सगळं गेलो शेतात, त्याने मला सगळं दाखवलं. मी कधी बघितलं नव्हतं त्यांचं शेत वगैरे, तर सगळं बघितलं. आणि मायरा पण तिकडे छान खेळत होती आणि इकडे बैले वगैरे होती म्हणून तर जास्तच खुश झाली होती ती. म्हणून तिथेच थांबलो आम्ही थोड्या वेळ, सगळं बघत बसलो. आणि घरी जाऊन सवासणींची पण तयारी करायची होती म्हणून घरी गेलो. जाताना मँगो नेला, खूप गरमी पण होत होती म्हणून नंतर सवासणींच्या जेवणाला सुरुवात केली बनवायला. एकीकडे डाळ शिजत ठेवली आणि दुसरीकडे मसाला बनवायला घेतला. आणि नंतरला भजी आणि कुरडई म्हटलं सोबतच तळून घ्यावे, म्हणजे टाईम नंतर लेट नाही होणार जायच्या वेळेस तिकडे.
इथे डाळ शिजत ठेवली, भजीचं पीठ हे केलं.
नंतरला मग सगळं रेडी केलं आणि नंतर पुरणपोळी वगैरे लाटली. मी फर्स्ट एक दोनच लाटल्यानंतर बाकी सगळ्या आईंनी आणि त्या बाजूच्या काकूंनी त्यांनी लाटून घेतल्या. आणि नंतर आम्ही गेलो मंदिरामध्ये सवासणींना घेऊन. आणि त्यांच्याकडे ना मंदिरामध्ये सवासणी घालतात जेवायला आणि माझ्या मम्मीच्याकडे घरी घालतात म्हणजे रूममध्ये. तर मला एवढं काय आयडिया नव्हती, सगळं एकदा बघितलं म्हणजे कसं काय करतायत ते. मग नंतर सवासणींना जेवायला दिलं सगळं. आणि त्याच्यात मायरा खूप रडत होती, तिला मध्येच जेवायचं होतं, पण सवासणीचं झाल्याशिवाय तिला काय जेवायला देऊ शकत नव्हतो. नंतर आम्ही घरी आलो. मग विशाल तिकडून गेला शर्यती बघायला बैलांच्या, एका दुसऱ्या गावामध्ये होतं. मग तिकडे त्यांनी व्हिडिओ काढून आणला, तर ते सगळं बघितलं मी. आणि हा व्हिडिओ मी याच्यात पण टाकला ब्लॉगमध्ये, तर नक्की बघा. आणि नंतर मग शेडगेवाडीवर काम होतं माझं, त्यामुळे तिकडे गेलो होतो. येताना नंतर घरी आलो, मायराला काय घेऊन गेलो नव्हतो म्हणून तिला हंबा दाखवायला परत घेऊन गेलो सपरामध्ये. मग तिला हंबा वगैरे दाखवले आणि ती खूप प्रचंड खुश होते असं गाय म्हैस असं बघितल्यावरती. मग तिला तिकडे घेऊन गेलो. इकडे एक नारळाचं झाड लावलं होतं विशालने, त्यासाठी तो तिकडे पाणी मारायला गेला होता. एकदा आधी लावलं होतं ते म्हैशीने का कुणीतरी ते उपटून काढलं म्हणून दुसरं लावलं आता परत. मग नंतरला तिकडून गाय आली फिरून, त्यामुळे मायरा त्यांना घेऊन आतमध्ये जात होती. आणि तिला भीती पण वाटत नाही आणि ती गाय पण तिला मारत नाही ना, ते दुसरं कोण असतं ना तिला लगेच मारते. अशी मायरा त्यांना घरात घेऊन म्हणजे त्या सपरात घेऊन गेली त्यांना. आणि मी फर्स्ट टाईम आज दूध काढण्याचा ट्राय करत होती, म्हणजे कधी काढलं नव्हतं मी, पण कधी बघितलं होतं फक्त, काढलं नव्हतं कधी. आज फर्स्ट टाईम मी काढत होती. भीती पण खूप वाटत होती गाय मारेल का काय, पण तिने नाही काय मारलं. आणि फर्स्ट टाईम काढत होते तेवढा काय एक्सपिरियन्स नव्हता मला, तरी पण नावं ठेवणारे काय ठेवतातच, त्यामुळे मी एवढं लक्ष नाही दिलं. दूध काढलं आणि घरी गेलो. तर असा काय होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.